श्री स्वामी समर्थ. marathi जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की श्री दत्तगुरु यांच्या पत्नी कोण होत्या आणि त्यांना किती मुले होती आणि त्यांचे नावे काय. तर व्हिडिओला सुरुवात करूया. या चॅनलवर तुम्ही प्रथमतः आले असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री दत्तगुरु हे एक आदर्शवादी संन्यासी आणि योगांच्या अधिपतीपैकी एक आहेत. श्री दत्तगुरु हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचा, या त्रिदेवांचा अवतार म्हणून मानले जातात. या तीन देवांचे एकत्रित रूप जर कोणते असेल तर ते दत्तगुरु होय. त्यामुळे त्यांना त्रिमूर्तीसुद्धा असे म्हणतात. भागवत पुराण, मार्कंडेय पुराण, ब्रह्मांड पुराण यासारख्या धर्मग्रंथांमध्ये त्यांना परब्रह्म आणि सर्वोच्च तत्वाचे अधिकारी मानले जाते. दत्तगुरु यांनी आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी एक योग्य मार्ग त्यांच्या gurucharitra या ग्रंथातून आपल्या भक्तांसाठी आणला आहे. दत्तगुरु यांच्या gurucharitra या ग्रंथांमध्ये अनेक चांगल्या गोष्टींचा समावेश होतो. भगवान दत्तात्रयांनी आपल्या भक्तांचा उद्धार केला, अनेक संकटातून त्यांना बाहेर काढले, त्यांना चांगले आयुष्य जगण्याची प्रेरणा दिली, संन्यासी चळवळींना त्यांनी प्रेरणा दिली. भगवान दत्तगुरु यांचा विवाह झाला होता. त्यांच्या पत्नीचे नाव अनघा होय. त्यांना अनघा देवी असे म्हणतात. अनघा देवी यांचे वर्णन करताना भगवान दत्तगुरु असे म्हणतात की माता अनघा देवी हे माता लक्ष्मीचे स्वरूप होय. त्यामुळे अनघा देवींची आराधना केल्यास अष्टसिद्धी प्राप्त होते. दत्तगुरु आणि अनघा देवी यांचे एकूण 8 पुत्र होते. ते 8 पुत्र म्हणजे अष्टसिद्धी होय. अष्टसिद्धी कोणते तर अनिमा, महिमा, लघिमा, गरिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशत्व आणि वशित्व या 8 सिद्धी आहेत. या 8 सिद्धीवर 8 सिद्धी या अनन्यसाधारण आहे आणि त्यांचे हे 8 पुत्र म्हणजेच या 8 सिद्धी होय. एकूण काय, भगवान दत्तगुरु हे पृथ्वीवर भक्तांच्या कल्याणासाठी अवतरलेले होते. त्यामुळे त्यांची पत्नी देखील माता लक्ष्मी म्हणजे विष्णू स्वरूप होती आणि त्यांची मुलं देखील भक्तांच्या कल्याणासाठी एकदम अद्वितीय स्वरूप प्राप्त झालेले, ज्यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, असेच त्यांच्या मुलांचे नावं होते. अशा प्रकारे दत्तगुरु आणि त्यांची पत्नी तसेच त्यांची मुलं या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. तुम्हाला अष्टसिद्धी म्हणजे काय आणि या अष्टसिद्धीचे दाता कोण आहे आणि या अष्टसिद्धींचे महत्त्व काय यावर आधीच एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो सुद्धा बघायला विसरू नका. धन्यवाद.